नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्याचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालचा उपसागर यामध्ये डिटवा हे चक्रीवादळ सध्या ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि तयार आहे. ते चेन्नई तसेच कर्नाटक याच्या बाउंड्रीवर सध्या आहे ते आणि त्याचा प्रभाव हा जास्त करून कर्नाटक, चेन्नई या भागामध्ये तसेच तेलंगणाचा काय भाग या भागामध्ये जोरदार पावसाचे वातावरण आहे. हा पाऊस शेतकरी मित्र तीन तारखेला पूर्ण बेंगलोर, केरळ तसेच तेलंगणा या राज्यामध्ये जोरदार पाऊस तीन तारखेला होण्याची दाट शक्यता आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रात देखील बऱ्याच जिल्ह्याला होण्याची दाट शक्यता आहे. याचा प्रभाव महाराष्ट्रात चार तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात चार तारखेला चारच्या टायमाला तीन ते चारच्या टायमाला हा पाऊस महाराष्ट्रामध्ये सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच अक्कलकोट या भागामध्ये तीनच्या टायमाला पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस अक्कलकोट, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच हा पाऊस पाच तारखेला देखील काही भागामध्ये राहणार आहे, परंतु चार तारखेला पाच ते सहाच्या टायमाला सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अक्कलकोटच्या भागामध्ये देखील काही पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. सध्या तरी अक्कलकोटच्या भागामध्ये पावसाचे प्रमाण एकदम अल्प दाखवत आहे, पण त्यात बदल होऊन अक्कलकोटच्या भागामध्ये पाऊस पडू शकतो. तसेच हा पाऊस सांगोला, जत तसेच सांगली, विटा, तासगाव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच इस्लामपूर, कोडली, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे आणि कराडला देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी नॉर्मल पाऊस राहणार आहे, परंतु त्यात परत आणखीन बदल देखील होऊ शकतो शेतकरी मित्र. त्याच्यामुळे पाच तारखेला देखील बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहणार आहे आणि चिपळूण, सातारा, विटा, कराड, कोल्हापूर, सांगली, राजापूर, निपाणी तसेच जत, पंढरपूर आणि सोलापूर या भागामध्ये वातावरण ढगाळ राहील आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव हा पाच तारखेला एकच्या टायमाला होण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस चारच्या टायमाला जत या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगोला, पलवी, कोच, विटा या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस, नॉर्मल पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच फलटण, सातारा, वई, तसेच इकडे पाहिलं असता पटना, चिपळूण आणि खेड या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच प्रतापगडला देखील हा पाऊस राहणार आहे. आणि तसेच इकडे पाहिलं असता रत्नागिरी या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि पुण्याच्या काही भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकाव हा पुण्याच्या भागामध्ये देखील होऊ शकतो. तसेच जेजुरीला देखील हा नॉर्मल पावसाचा शिडकाव होण्याची दाट शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ पाच तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे पाचच्या टायमाला. आणि पाच तारखेला पाचच्या टायमाला सांगली, विटा, जत या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगोला, जत या भागामध्ये, पलवी या भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे पाचच्या टायमाला. तसेच हा पाऊस सात वाजता जत, पंढरपूर, विटा, सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे सात सातच्या टायमाला पाच तारखेला. तसेच चिपळूण, रत्नागिरी, गोकर्ण या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि बारामतीच्या काही भागामध्ये देखील पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. फलटण या भागामध्ये देखील, अकलूज या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. तसेच पंढरपूर या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे पाच तारखेला. तसेच शेतकरी मित्र, परत हा पाऊस सहा तारखेला एकदम कमी होत आहे. सहा तारखेला पावसाचे वातावरण एकदम कमी होणार आहे. फक्त चार आणि पाच तारखेलाच पाऊस राहणार आहे. आणि सहा तारखेपासून एकदम जोरदार अशा थंडीला सुरुवात होणार आहे. ही सुरुवात सहा तारखेला झाल्यानंतर सहा ते दहा तारखेपर्यंत सर्वसाधारण ते सर्वसाधारण आठ ते नऊ अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. सात अंश देखील काही जिल्ह्यामध्ये तापमान राहणार आहे. आणि दहा तारखेपासून एकदम थंडीची खूप अशी लाट येणार आहे. दहा डिसेंबरपासून दहा डिसेंबर ते पंधरा सोळा डिसेंबरपर्यंत एकदम जोरदार अशी थंडीची लाट येणार आहे. तर शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील काही कामे असतील ते काळजीपूर्वक करा आणि पावसाची आपण सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये आहे तेथील शेतकऱ्यांनी आपली भिजण्याचे काही कामं असेल त्या पावसाच्या पावसानुसार कामं करून घ्या, म्हणजे काही अडचण होणार नाही. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.